नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. यशस्वी माणूस काहीतरी मिळवण्यासाठी झटतात, इतरांना हरवण्यासाठी नाही. आज आहे तेरा नोव्हेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये स्वीडनमध्ये घेतलेल्या सार्वमतात जनतेने युरोपियन समुदायात सामील होण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे सत्तरमध्ये बांगलादेशात आलेल्या भयानक चक्रीवादळात एका रात्रीत सुमारे पाच लाख लोक मृत्यू पडले. ही विसाव्या शतकातील सर्वात भीषण नैसर्गिक आपत्ती होती. एकोणीसशे तेरा साली आजच्याच दिवशी रवींद्रनाथ टागोर यांच्या गीतांजली या या पुस्तकाला नोबेल पारितोषिक मिळाले. अभिनेत्री जुही चावला यांचा जन्मदिवस एकोणीसशे सदुसष्टमध्ये आजच्याच दिवशी झाला. वसंतदादा पाटील यांचा जन्म एकोणीसशे सतरामध्ये तेरा नोव्हेंबर या दिवशी झाला. ते महाराष्ट्राचे पाचवे व नववे मुख्यमंत्री होते. सहकारी कारखाना कारखानदारीचे आधारस्तंभ म्हणून वसंतदादा पाटील ओळखले जातात. हिंदी कवी, लेखक, टीकाकार व संपादक गजानन माधव मुक्तिबोध यांचा जन्म एकोणीसशे सतरामध्ये झाला. इस्कंदर मिर्झा यांचा जन्म अठराशे अठरामध्ये तेरा नोव्हेंबर या दिवशी झाला. बॅरिस्टर मुकुंद रामराव जयकर यांचा जन्म अठराशे त्र्याहत्तरमध्ये आजच्याच दिवशी झाला. ते कायदेपंडित, पंडित मोतीलाल नेहरू यांचे सहकारी, संसदपटू आणि पुणे महाविद्यापीठाचे कुलगुरू होते. गोविंद बल्लाळ देवल यांचा जन्म अठराशे पंचावन्नमध्ये आजच्याच दिवशी झाला. ते आद्य मराठी नाटककार, स्वतंत्र मराठी लेखन आणि इंग्रजी साहित्यिक तसेच फ्रेंच व संस्कृत नाटकांची भाषांतरे इत्यादी अनेक प्रकार त्यांनी लिखाणात हाताळले आहेत. इंग्लिश कवी व लेखक आर एल स्टीव्हन्सन यांचा जन्म अठराशे पन्नासमध्ये तेरा नोव्हेंबर या दिवशी झाला. शीख साम्राज्याचे संस्थापक महाराणा रणजित सिंग यांचा जन्म सतराशे ऐंशीमध्ये तेरा नोव्हेंबर या दिवशी झाला. नेपाळी लेखक, राजकारणी व मानवाधिकार कार्यकर्ते ऋषिकेश साहा यांचे निधन दोन हजार दोनमध्ये तेरा नोव्हेंबर या दिवशी झाले. अंबुताई गोरे तथा सरोजिनी मधुसूदन शारंगपाणी यांचे निधन दोन हजार एकमध्ये आजच्याच दिवशी झाले. त्या ललित, वैचारिक, नाट्य, काव्य आदी विविध प्रकारात मोठ्या प्रमाणावर लेखन करणाऱ्या लेखिका होत्या. दुर्दैवाशी दोन हात या त्यांच्या आत्मचरित्रपर पुस्तकाला एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये राज्य सरकारचा पुरस्कार मिळाला होता. शीख धर्माचा समग्र इतिहास लिहिणारे आधुनिक बंगाली इतिहासकार इंदुभूषण बॅनर्जी यांचे निधन एकोणीसशे छप्पन्नमध्ये आजच्याच दिवशी झाले. तर प्राचीन मराठी कवी कृष्ण दयार्णव यांचे निधन सतराशे चाळीसमध्ये तेरा नोव्हेंबर या दिवशी झाले.
त्यांचा हरिवरदा हा काव्यसंग्रह प्रसिद्ध आहे. मित्रांनो, हे होते तेरा नोव्हेंबर या दिवसाचे dinvishesh. अशाच रोजच्या दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मित्रांनो, ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.